न्याय तर द्यायचाच आहे, पण कायद्यानुसारच न्याय दिला जाईल हे कायद्याचं मुख्य तत्व आहे. न्याय आणि कायदा यांचा संबंध अन्योन्य संबंध ज्याला म्हणता येईल तो एकमेकाशी रिलेटेड आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे कायद्याप्रमाणे न्याय हाच एकमेकाशी संबंध,
म्हणजे जेवढा कायद्यात लिहिलेला आहे तेवढाच न्याय मिळणार, त्याच्या बाहेर.
त्याच्या बाहेर तुम्हाला जाता येणार नाही. म्हणजे हे तर उघड सत्य आहे. आता हायकोर्ट ऑर्डर करतं की डीजेचं आवाज इतक्या इतक्या डेसिबल्सपर्यंतच पाहिजे. हायकोर्टाने घालून दिलेल्या लिमिटेशनच्या चौपट नाही दहापट आवाज आत्ताचे डीजेचे असतात.
नक्कीच.
पाळला जातो का तो कायदा? नाही पाळला जात. कारण काय, हायकोर्ट ऑर्डर करतं पण त्या ऑर्डरचं एक्झिक्युशन जे करायचं आहे ते प्रशासनातर्फे करायचे. म्हणजे त्याला पोलीस आलेत, मामलेदार आले, प्रांत आले, कलेक्टर आले, यांनी या गोष्टी यांच्यातर्फे केलेल्या पाहिजेत. पण कोर्टाचे हुकुमनामे होऊन सुद्धा पार्टिशन जे करायचं असतं ते रेव्हेन्यू डिपार्टमेंटतर्फे करायचं असतं.
बरोबर.
त्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटवर लागेबांधे असणारी लोकं असतात, त्यांना सांगणारी लोकं असतात. 5-5 वर्ष मुलींना वाटप मिळतच नाही. शोकांतिका आहेत या गोष्टी. आणि याला समाज सजग झाला पाहिजे, याच्याशिवाय दुसरं काही उत्तर नाही आहे. की शिक्षा ही डिटरंट असावी, शिक्षा ही प्रिव्हेंटिव्ह असावी, शिक्षा ही रिफॉर्मेटिव्ह असावी आणि शिक्षा ही रिट्रिब्युटिव्ह असावी. म्हणजे शिक्षेने धाक बसला पाहिजे, शिक्षेने पश्चाताप झालेला असला पाहिजे, शिक्षेने सुधारणा झालेली असलेली पाहिजे आणि शिक्षेमुळं प्रतिबंध बसला पाहिजे. या चार तत्वावर शिक्षा दिली पाहिजे. गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत असं समजलं जातं की समजा डकॉयटी असेल, दरोडा असेल, डकॉयटी विथ म्हणजे दरोडा विथ मर्डर असेल, रेप असेल, outraging the modesty of a woman म्हणजे स्त्रियांची छेडछाड, बदनामी किंवा अनेक अंगचटोरपणा अशा सगळ्या गोष्टी केल्या असल्या पाहिजेत. तर याला कोर्ट डिटरंटची स्वरूपाची शिक्षा म्हणजे धाक बसल समाजाला अशा प्रकारची शिक्षा देतील.
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचार मंथनवर. कायदा या बाबतीत आपण आत्तापर्यंत भरपूर साऱ्या चर्चा केलेल्या आहेत, पण त्या एका स्पेसिफिक पॉईंटवर, एखाद्या स्पेसिफिक टॉपिकवर अशा कायदा कशा प्रकारे काम करतो, कायद्याचं नक्की स्वरूप काय, या संदर्भात आपण चर्चा केलेली आहे. पण आज आपण कायद्याचं नक्की गाभा काय आहे, कायद्याची नक्की फिलॉसॉफी काय आहे, या मुद्द्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत Baramati चे ॲडव्होकेट Ashok Prabhune सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचार मंथनवर.
नमस्कार. नमस्कार.
तर जो महत्त्वाचा मुद्दा आहे कायद्याचा, सर्व लोक कायद्याला वेगवेगळ्या दृष्टिकोनाने पाहतात.
नक्की कायद्याची फिलॉसॉफी आणि कायद्याचा गाभा नक्की काय आहे?
कायद्याचा गाभा हा पीडित व्यक्तीला किंवा जो कोर्टापुढं आलेला आहे त्याला न्याय देणं हा कायद्याचा गाभा आहे.
ओके.
तथापि न्याय हा तुम्हाला वाटेल त्या प्रकारे न्याय असू शकेल असं काही नाही, कारण न्याय जो द्यायचा आहे तो कायद्याला अनुसरूनच जो असेल तो न्याय द्यावा लागेल. उदाहरणार्थ इतक्या दिवस काय होतं की मुलींना जो प्रॉपर्टीमध्ये हक्क दिलेला होता, म्हणजे 2005च्या पूर्वी, त्यामध्ये मुलींना हक्क फक्त बापाच्या किंवा आईच्या इस्टेटीमध्येच फक्त दिलेला होता.
ओके.
याचा अर्थ असा होता की समजा एक वडील आहेत, त्यांना दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत आणि त्यांना पत्नी आहे. वडील वारले तर 2005 साली किंवा 2005च्या पूर्वीची जी परिस्थिती होती ती काय होती, तर कायद्यामध्ये कोपार्सनरी नावाची जी संकल्पना आहे त्यामध्ये फक्त मुलं हीच कोपार्सनर समजली जायची आणि त्या मुलांनाच फक्त बापाबरोबर समान हक्क असायचा. म्हणजे मी आता तुम्हाला जे सांगितलं की बाप, दोन मुलं, दोन मुली, आणखीन आई अशी असतील तर मुलांनी जर दावा लावला तर सुरुवातीला त्याचे 4 हिस्से पडणारे होते. कोणते 4 हिस्से? तर 2 मुलं, वडील आणि आई. आता वडिलांचा जो हिस्सा होता 1/4, तो वडील वारल्यामुळं मुलींना त्या 1/4 हिस्स्यामध्येच फक्त हिस्सा होता.
ओके.
पण आता 2005 नंतर कायदा आला की मुलींना सुद्धा कोपार्सनरीचे राईट दिले. त्यामुळं मगाच्या परिस्थितीमध्ये काय होईल तर 2 मुली, 2 मुलं, बाप, आणखीन आई, आता वडील तर गेलेच, त्यामुळं एकूण 5 हिस्से पडतील आणि 1/5 हिस्सा मुलींना मिळेल. आता तुम्ही जर म्हणाल की हा कायदा आत्ता झाला आहे मुलींना कोपार्सनरीचा, पण एखादा बाप जर 1956च्या पूर्वी वारलेला असेल आणि मुलींनी आत्ता जर दावा लावला तर त्या मुली असं म्हणू शकत नाहीत की आता 2005 साली मुलींना इक्वल राईट दिलेत, त्यामुळं तुम्ही आम्हाला आता सुद्धा 1/5 हिस्सा दिला पाहिजे.
कोर्ट म्हणेल न्याय. आता इथं न्याय काय होणार आहे, तर न्याय पूर्वीच्या कायद्याप्रमाणे होणार आहे, आत्ताच्या कायद्याप्रमाणे होणार नाही आहे. आणि त्यामुळं मगाशी सांगितल्याप्रमाणे न्याय तर द्यायचाच आहे, पण कायद्यानुसारच न्याय दिला जाईल, हे कायद्याचं मुख्य तत्व आहे.
ओके, नक्कीच नक्की. तर नक्की न्याय आणि कायदा नक्की संबंध काय आहे?
न्याय आणि कायदा यांचा संबंध अन्योन्य संबंध ज्याला म्हणता येईल, तो एकमेकाशी रिलेटेड आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे कायद्याप्रमाणे न्याय हाच एकमेकाशी संबंध,
म्हणजे जेवढा कायद्यात लिहिलेला आहे तेवढाच न्याय मिळणार, त्या बाहेर
त्याच्या बाहेर तुम्हाला जाता येणार नाही.
लोकांनी कायदा नक्की भीतीपोटी पाळावा का आपलं कर्तव्य आहे म्हणून पाळावा?
कर्तव्य आहे म्हणून पाळावा, कर्तव्य आहे म्हणून पाळावा.
ओके, पण सहसा तसं दिसत नाही.
म्हणजे हे तर उघड सत्य आहे. आता हायकोर्ट ऑर्डर करतं की डीजेचं आवाज इतक्या इतक्या डेसिबल्सपर्यंतच पाहिजे. हायकोर्टाने घालून दिलेल्या लिमिटेशनच्या चौपट नाही 10 पट आवाज आत्ताचे डीजेचे असतात.
नक्कीच
पाळला जातो का तो कायदा? नाही पाळला जात. कारण काय, हायकोर्ट ऑर्डर करतं, पण त्या ऑर्डरचं एक्झिक्युशन जे करायचं आहे ते प्रशासनातर्फे करायचे.
नक्कीच.
म्हणजे त्याला पोलीस आलेत, मामलेदार आले, प्रांत आले, कलेक्टर आले, यांनी या गोष्टी यांच्यातर्फे केलेल्या पाहिजेत. परंतु राजकारणासाठी हे गणेश मंडळ, ते गणेश मंडळ, ते गणेश मंडळ हे कुठल्या तरी पार्टीला बांधलेले असणार आणि त्यामुळं पोलीस न कारवाई करायची असूनसुद्धा वरनं दाब येतात आणि कायदे पाळले जात नाहीत. ही शोकांतिका आहे.
तेच तेच तेच. तर नक्की पुढचा प्रश्न.
अशा कितीतरी गोष्टी असतात की वास्तविक पाहता पार्टिशन मगाशी मी सांगितल्याप्रमाणे किती दिवसात मिळायला पाहिजे? वर्षात, 2 वर्षात फार तर मिळायला पाहिजे. पण कोर्टाचे हुकुमनामे होऊन सुद्धा पार्टिशन जे करायचं असतं ते रेव्हेन्यू डिपार्टमेंटतर्फे करायचं असतं.
बरोबर आहे.
त्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटवर लागेबांधे असणारी लोकं असतात, त्यांना सांगणारी लोकं असतात. 5-5 वर्ष मुलींना वाटप मिळतच नाही.
नक्कीच.
शोकांतिका आहेत या गोष्टी. आणि याला समाज सजग झाला पाहिजे, याच्याशिवाय दुसरं काही उत्तर नाही आहे. याला समाज सजग झाला पाहिजे आणि आपल्या अधिकारावर शी अत्यंत
नक्कीच
हे राहायला पाहिजे, जागरूक राहायला पाहिजे.
शिक्षेचा उद्देश नक्की प्रतिशोध असावा, प्रतिबंध असावा की सुधारणा असावी?
शिक्षेचा संदर्भात ज्याला कॅनन्स म्हणतात, म्हणजे प्रिन्सिपल्स किंवा तत्त्व जी घालून दिलेली आहेत ती अशी आहेत इंग्रजीमध्ये की शिक्षा ही डिटरंट असावी, शिक्षा ही प्रिव्हेंटिव्ह असावी, शिक्षा ही रिफॉर्मेटिव्ह असावी आणि शिक्षा ही रिट्रिब्युटिव्ह असावी. म्हणजे शिक्षेने धाक बसला पाहिजे, शिक्षेने पश्चाताप झालेला असला पाहिजे, शिक्षेने सुधारणा झालेली असलेली पाहिजे आणि शिक्षेमुळं प्रतिबंध बसला पाहिजे. या चार तत्वावर शिक्षा दिली पाहिजे. परंतु शिक्षेचं गांभीर्य बघून यातली कोणत्या प्रकारची शिक्षा द्यायची हे कोर्ट ठरवतं. परंतु जे गुन्हे इंडियन पिनल कोड खाली अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत असं समजलं जातं, की समजा डकॉयटी असेल, दरोडा असेल, डकॉयटी विथ म्हणजे दरोडा विथ मर्डर असेल, रेप असेल, outraging the modesty of a woman म्हणजे स्त्रियांची छेडछाड, बदनामी किंवा अनेक अंगचटोरपणा अशा सगळ्या गोष्टी केल्या असल्या पाहिजेत, तर याला कोर्ट डिटरंटची स्वरूपाची शिक्षा म्हणजे धाक बसल समाजाला अशा प्रकारची शिक्षा देतील. म्हणजे समजा खूनच असेल तर आता खुनाच्या बाबतीत ते असं शिक्षा देणार आहेत की पूर्वी फाशीची शिक्षा खुनाचं स्वरूप बघून दिली जायची, परंतु आता त्यांनी असं ठरवलं आहे की अत्यंत रेअरेस्ट ऑफ ए रेअरेस्ट, की म्हणजे त्याला अपवादात्मकच तो गुन्हा जर असेल अत्यंत, म्हणजे समजा एखाद्या गुन्हेगारांनी दरोडा करताना आईला मारले, दोन अर्भकांना मारले आणि कुणी असतील सगळ्या स्त्रिया त्यांना मारलेत, तर अशा प्रकारचा हा गुन्हा हा रेअरेस्ट ऑफ the rarest म्हणजे अतिशय अपवादात्मक हीन स्वरूपाचा आहे. अशा ठिकाणी कोर्ट फाशीची शिक्षा देईल, अन्यथा जन्मठेपेची शिक्षा ही आता कायद्यामध्ये अभिप्रेत असलेली मोठ्या गुन्ह्यांना दिलेली जाणारी शिक्षा आहे.
सध्या कायद्यासमोर आणि समाजासमोरही सगळ्यात मोठे एक आव्हान निर्माण झालेलं आहे ते म्हणजे जे ज्युवेनाईल क्रिमिनल्स आहेत, ज्यांचं वय 18च्या आत आहे पण ते गुन्हे मात्र फार गंभीर स्वरूपाचे करत आहेत, त्याला बहुतांश मोबाईल जबाबदार आहे, समाजाला बदलतं स्वरूप जबाबदार आहे.
हो,
नक्की या बाबतीत तुमचं काय मत आहे?
मगाच्याप्रमाणे झालं की आता कायद्याप्रमाणे तो जर ज्युव्हेनाईल असेल तर त्याला ज्युव्हेनाईलप्रमाणेच ट्रीटमेंट दिली पाहिजे आणि ज्युव्हेनाईलप्रमाणे जी रिमांड होम वगैरे ज्या या गोष्टी या केलेल्या आहेत त्याच हे केल्या पाहिजेत. परंतु आता एक ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम म्हणजे Judiciary ने सुद्धा संवेदनाक्षम कार्यक्षमता दाखवली पाहिजे. तर ते म्हणतात मग 17 वर्षाचा पोरगा असला आणि तो उद्या 18व्या वर्षात उद्या पदार्पण करत असला तर असं समजायचं का की तो ज्युव्हेनाईल आहे म्हणून? तर अशा ठिकाणी कोर्टाला ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम दाखवून त्या मुलाला योग्य ती शिक्षा सर्वसामान्य कायद्याप्रमाणे देण्याचा राईट आहे.
नक्कीच.
पण अगदीच 12 वर्षाचा मुलगा असेल तर कोर्ट ज्युव्हेनाईल म्हणूनच त्याला पाठवलं आणि त्याला रिफॉर्मेटिव्ह, मगाशी जी सांगितली की यांनी सुधारणा याच्यामध्ये व्हावी अशा प्रकारची शिक्षा देईल.
सुधारणा. बरोबर. नक्कीच, नक्कीच. आपण जर न्यायाच्या दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर न्यायाची गुणवत्ता पाहणं गरजेचं आहे की न्यायाचा वेळ? कारण सध्याच्या काळात बघतोय की काही लोक हे कायद्याची जी सिस्टीम आहे त्याला टूल म्हणून वापरतात की थांब, तुला 10 वर्ष थांबवत जातात. कारण जमिनीचा मॅटर असेल तर 10-15 वर्ष तर आरामात जातात.
जातात.
या बाबतीत तुमचं काय मत आहे?
गुणवत्ता पाहिली पाहिजे, पण वेळ हा महत्त्वाचा आहेच, नाही असं नाही आहे, परंतु याच्या संदर्भात दोन संकल्पना मांडल्या जातात. वकिलांच्या तर्फे किंवा पक्षकारांतर्फे Justice delayed is justice denied,
नक्कीच.
म्हणजे वेळेला अत्यंत वेळखाऊ जर निर्णय असेल तर तो न्यायच नाही आहे असं समजलं जातं.
नक्कीच.
पण जजेसच्या तर्फे किंवा त्या बाजूने असं म्हणलं जातं की Justice hurried is justice buried, म्हणजे अगदी उतावळे प्राण्याने दिलेला न्याय हा गाडलेला न्याय आहे असं समजावं. Justice hurried is justice buried. त्यामुळं गुणवत्तेने न्याय दिला पाहिजे आणि वेळेचं भानही राखलं पाहिजे.
तुम्ही आतापर्यंत एवढ्या सगळ्या केसेस पाहिल्या असतील, तुमच्यावर असं एखादा इम्पॅक्ट करेल अशी एखादी केस होती का की तुम्हाला फार शिकायला भेटलं, एक नवीन दृष्टिकोन निर्माण झाला?
खूप भेटले आहेत अशा, खूप भेटले आहेत.
एखादं आम्हाला उदाहरण मिळालं तर.
आता उदाहरणच सांगायचं तर गणपतराव पवार नावाचे इथले जे गृहस्थ होते त्यांची एक सिलिंगची केस होती आणि ती सिलिंगची केस सुप्रीम कोर्टापर्यंत गेली आणि तिथं सुप्रीम कोर्टाने आमचं म्हणणं ऐकलं नाही
ओके. ओके.
एका पॉईंटवर.
तर तिथले पारेख आणि पारेख नावाचे फार मोठे ॲडव्होकेट सुप्रीम कोर्टातले ती केस चालवत होते आणि त्या Justice पुंछी म्हणून होते तिथं समोर. त्यांनी विचारलं, या पॉईंटवर आम्ही तुमच्याशी सहमत नाही आहे, तुम्हाला आणखीन काही सांगायचं आहे का? तर ते पारेख साहेब मला, मी हे करायला गेलो होतो, मला विचारलं आणखीन काय आपण सांगू शकतोय का? मी म्हटलं सांगू शकतोय. हे दोन भाऊ आहेत म्हटलं, गणपतराव पवार आणि त्यांचे भाऊ, या दोघांनी आपल्या जमिनी आदलाबदल केल्यात, म्हणजे यांची जमीन यांना केली आणि यांची जमीन यांना दिली, परंतु या दोन्ही जमिनी गणपतराव पवारांच्या सिलिंगमध्ये धरल्यात की जे हे न्याय नाही आहे, कारण एक जमीन मग यांनी जी भावाला दिली ती वगळली गेली पाहिजे त्यातनं.
ओके.
ही गोष्ट आम्ही तिथं सांगितल्यावर सुप्रीम कोर्ट एकदम लक्क झालं आणि सुप्रीम कोर्टने government yes, what you have to say on this point, we are allowing this point.
Okay.
त्यामुळं यांचं सिलिंग मग बसत नाही आहे आणि ती रिपोर्टेड झाली केस.
नक्कीच, नक्कीच. आता एक सेकंडलाच क्वेश्चन. एवढे दिवस झाले तुम्ही प्रॅक्टिस करत आहात, भरपूर सारे तुम्ही न्यू जॉईन्स बघितले असतील, न्यू ज्युनियर्स पाहिले असतील. ज्युनियर्स सुरुवातीला नक्की काय काय चुका करतात की ज्या त्यांनी टाळाव्यात?
अभ्यास करत नाहीत,
ओके.
सातत्य नाही आहे, इंग्रजी चांगलं नाही आहे, केवळ क्रिमिनलकडं बेल मॅटर्स मिळवण्यामध्ये त्यांचा ओढा आहे की जो काही प्रमाणात योग्यही आहे, कारण अन्यथा पैसे मिळवण्याचं वकिलीमध्ये दुसरं कुठलंही इतक्या लवकर साधन नाही आहे.
ओके.
एखाद्या बेलची केस मिळाली आणि त्याला जर बेल मिळाला तर त्याला काय मिळत असतील, कोणाला 2000 रुपये मिळत असतील, कोणाला 5000 रुपये मिळत असतील, मोठ्या प्रकारचा बेल असेल तर 10,000 मिळत असतील, अँटिसिपेटरी बेल असेल तर 25,000 रुपये मिळत असतील. अशी एखाद दुसरी जरी केस त्यांना मिळाली तरी त्यांचा उदरनिर्वाह चालू शकतो. परंतु या गोष्टी चहा, कॉफी, चिवडा खाण्याच्या स्वरूपाच्या आहेत. पोटभर अन्न जर तुमचं वकिलीतले जर म्हणायचं तर तुम्ही कस लावणाऱ्या केसेस चालवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यातले त्यात सिव्हिलकडं तुमचा ओढा जास्त पाहिजे की ज्या ठिकाणी तुम्हाला खूप मोठा अभ्यास करावा लागतो आणि तिथं तुमचा कस लागतो.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे न्यू जॉईनर्सनी मेजॉरिटी फोकस हा दिवाणी केसेसवर द्यायला हवा, कारण
द्यायला हवा. की असं नाही, तुम्ही क्रिमिनल केसेसमध्ये सुद्धा फार उत्तम प्रकारचे वकील आहेत, अतिशय हुशार वकील आहेत, याच्याविषयी वाद नाही आहे. पण मग तुम्ही त्याप्रमाणे सेशन केसेस जे चालवतात ते बघून मग त्या प्रत्येक सेक्शनचा अभ्यास करून त्याच्यामध्ये काय कॉन्ट्राव्हर्सी आहे काय नाही हे बघून क्रिमिनल केसेसमध्ये क्रॉस एक्झामिनेशन या गोष्टीला फार मोठं महत्त्व आहे. ते तुम्ही आत्मसात करायचा प्रयत्न केला पाहिजे.
आणि तुम्हाला at the spur of the moment जे म्हणतात तिथं तुम्हाला क्रॉस एक्झामिनेशनमध्ये काय प्रश्न विचारायचा, काय नाही विचारायचा, त्यांनी हो म्हणून उत्तर दिलं तर काय म्हणून बोलायचं, नाही म्हणून उत्तर दिलं तर काय म्हणून करायचं, मला आठवत नाही म्हणून म्हणलं तर काय उत्तर द्यायचं, या सगळ्याच्या गोष्टीची तुमचा आपल्या मनाशीच अगोदर संवाद झाला पाहिजे. जसं तुकाराम महाराजांनी म्हणले, आपुलाची वाद आपणाशी, असं अगोदर झालं पाहिजे. आणि मग तुम्हाला त्या गोष्टीमध्ये एक प्रकारचा कॉन्फिडन्स येतो, तुम्हाला आत्मविश्वास येतो. मग काय केसचं व्हायचं ते होऊ द्या. कदाचित इतकं सगळं करून सुद्धा एखादी केस तुमच्यासारखी नाही होणार, पण तुमच्या चुकीमुळं ते अमकं अमकं राहिलं विचारायचं, तुमच्या चुकीमुळं तुम्ही उलटाच प्रश्न विचारला, हे मात्र घडता कामा नये.
म्हणजे तुम्ही सिव्हिल करा किंवा क्रिमिनल करा, पण अभ्यास करणं फार नक्कीच डीपमध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे.
क्रिमिनल काय, अभ्यास करणं हे फार महत्त्वाचं आहे. अभ्यास करणं हे फार महत्त्वाचं आहे.
तर एक शेवटचा प्रश्न सर, विचार मंथनच्या आमच्या श्रोत्यांना कायदेशीर एक सल्ला कोणता द्याल?
कायद्याचं पालन करा. जसे आपले हक्क आहेत तसे आपली कर्तव्यही आहेत. कितीतरी सर्वसामान्य गोष्टी आपण पाळत नाही. नो एंट्रीमधनं आपण जाणारच, रस्त्यामध्ये आपण थुंकणारच, कचरा रस्त्यामध्ये टाकणारच, लोकांना फसवून किंवा कोणाची प्रॉपर्टी कशी मिळेल हे आपण बघणारच. या गोष्टी सगळ्या टाळायला पाहिजेत. आणि एक सुसंस्कृत आणखीन कायद्याने वागणारा मनुष्य होणं क्रमप्राप्त आहे.
सध्याच्या काळामध्ये आपल्याला ग्लोबली फार मोठ्या प्रमाणावर त्या दृष्टिकोनानेच ॲलिगेशन केलं जाते की ह्यांना सिविक सेन्सच नाही इंडियन लोकांना, कारण लोक आपल्या इथली फार गोष्टी असं लाईटली, हा एवढं चालतंय, आपण रॉंग साईडला चालतंय, आणि समजा एखादा रॉंग साईडने आपण आलोय म्हणून जर टोकत असलं त्याच्याबरोबर भांडणं करायला लगेच तयार असतात.
हो हो, चालतंय, ते तयार असतात.
त्या दृष्टिकोनाने लोकांनी फार विचार करणं गरजेचं आहे. तर हा सगळा विषय झाला. तर आज सर तुम्ही आम्हाला वेळ दिली, कायद्याचा नक्की गाभा काय, बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी झाल्या. या संदर्भात तुम्ही आम्हाला वेळ दिला. भरपूर साऱ्या अजून गोष्टी आहेत त्यावर आपण येत्या भविष्यकाळात वाटलं तर आपण व्हिडिओज बनवू, पण आज तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्हाला.
अजिबात काही नाही. हे मगाशी सांगितल्याप्रमाणे हे सुद्धा आमचं कर्तव्यच आहे.
नक्कीच.
कुणी आम्हाला जर विचारायला आले आणि लोकजागृतीच्या दृष्टीने लोकांना काही त्याचा उपयोग व्हावा म्हणून आम्हाला जर ते प्रश्न विचारत असतील आणि आमचा वेळ घेत असतील तर तो आमचा वेळ घेणं नाही आहे, तेही आमचं कर्तव्यच आहे, त्यात काय आहे. त्यामुळं अजिबात काही आभार वगैरे मानायची गरज नाही आहे, आमचं ते कर्तव्य आहे. तुम्ही उलट आलात, आम्हाला या गोष्टी सांगण्या इतपत आमच्यापाशी ज्ञान आहे किंवा आमच्यापाशी काही माहिती आहे याची तुम्हाला जाणीव होऊन तुम्ही आमच्याकडे आलात याबद्दल तुम्हाला धन्यवाद.